Kon होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अमृता ही कावेरीने व्यवसायासाठी आणलेल्या सर्व साड्या उचलून हॉलमध्ये आणून फेकते आणि ती सुलक्षणाला बोलते, आता तू सांग या साड्याचं काय करायचं आहे ते. तेव्हा सुलक्षणा तिला उत्तर देते, धर्माधिकाऱ्याची कुठलीही सून, घरातली कुठलीही स्त्री यापुढे व्यवसाय करण्याचा विचार देखील करणार नाही. या पद्धतीने याची विल्हेवाट लावावी लागेल असे बोलून ती माचीसची काडी ओढते आणि ती जाळू लागते. तेव्हा त्या ठिकाणी यश येतो आणि यश हा तिच्या हातातली माचीस हिरावून घेतो आणि बोलतो, या साड्या जाळण्याची काही गरज नाही, कारण हा व्यवसाय बंद होणार नाही. त्यानंतर आपण पाहतो यश, कावेरी आणि विद्या सर्व साड्या या एका टेम्पोमध्ये भरतात आणि कावेरी ही टेम्पोमध्ये चढते. त्यावेळेस कोणीतरी टेम्पोचा दरवाजा बाहेरून लॉक करते आणि कावेरीला जबरदस्तीने तिथून घेऊन जाण्यात येते. आणि तेव्हा विद्या ही यशला सांगते, टेम्पो हा आपण ठरवलेल्या लोकेशनवर पोहोचला नाही. आणि यश हा कावेरीला फोन लावू लागतो, तेव्हा त्याचा फोन देखील लागत नाही. त्यावेळेस यश दोघेही अतिशय घाबरतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये कावेरीला नेमके कुठे घेऊन जाण्यात आलेले आहे हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. Kon होतीस तू काय झालीस तू या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.